पप्पा, मला 100 रुपये द्या बरं.
कशाला पाहिजे तुला पैसे? माझ्याकडे लय पैसे आहेत, पण मी तुला 1 रुपया देत नाही.
अहो, तुम्हाला 100 रुपये मागितले तेवढे द्या ना हो तुम्ही मुकाट्यान पप्पा. कशाला पाहिजे न काय करतो न हे करतो न त्या करतो, आता काय सगळ्या गोष्टी सांगू का मी तुम्हाला? काही प्रश्न गोष्टी पण असतात माया पण.
बस झाले का? देऊ अजून 100 रुपये. हा ज्ञान मोड्या, बापाला कसं बोलावं याची अकल नाही. हरामखोरा, काळतोंड्या, जा पळ इथून नाही तर.
नाहीतर काय? काय करता तुम्ही? हा, लय लय झाल्या तुमच्या कोड्या धमक्या.
काय करतो म्हणजे? आता तुला मुतस तर मारतो आणि मुतला काऊन म्हणून अजून मारतो आणि अजून टरटर करला ना, तुला उलटं बांधील आणि खालून वाळलेल्या मिरच्या धोपट देईल, समजलं ना? आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्यानंतर तुला घरातून हाकलून देईल आणि मग रस्त्यावर बोंबलत भीक मागत बस.
मायो बापाची सटकली वाटतंय, मुक राहिलेलेच बरं आहे. काय हो पप्पा, जराशी मजाक करा म्हणलं तुमची, तर तुम्ही रागातच हा. अहो, असंच बोलू लागलो ना मी. मला काय पैसे बिशे पाहिजे का? तुम्हाला माहिती आहे ना मी पैसे बिशे काही घेत नाही. सहज बोललो तुम्हाला. या, तुमचं डोकं दाबून देतो.
तू आहे ना मग डोकं फिकं काय दाबू नको. तू तू बॅग उचल आणि मुकाट्याने शाळेत नाही का? हां, तुला वाटत असेल घरी राहील आणि हे राहील तर ते चालणार नाही, समजलं ना? तर उचल दप्तर आणि शाळेत.
अरे देवा, काय मायबाप दे रे ते आम्हाला. हा, एकुलता एका पोराची कदर नाही ना रे यायले. हा, जाऊ दे बाबा, आपलं मुकाट्याने शाळेत निघालेलं बरं आहे. कुठं मार खात बसतो, पहिलेच वातावरण गरम आहे.
काय बोलायला मनातल्या मनात?
अहो काय हो बाबा, तुम्ही काय नुसतं मला मारायचाच बहाणा पाहिले काय? मी काय बोललो का? काहीच तर बोललो नाही मी. आता शाळेत चाललो तर जाऊ द्या ना मुकाट्यानं.
हा, ठीक आहे, ठीक आहे, जाय लवकर.
काय माय, मी तर हे कवा येते रे चेत्या? हा, किती वेळ झाला आपण वाट पाहिलो त्याची. ए बाबा, तुला राग आला ते होते रे, तू त्याची वाट पाहत बस उद्यापासून. मी काय थांबणार नाही, मग मी कनक शाळेत नाही. तर येईल ना बे, काय तू पण गडबड करतोस दाद्या. 10:30 11 वाजता शाळा भरती आपली. हा, आता कुठं 10 वाजले तर जवळच ते शाळा. चला रे चेत्या पण आला, चला आता. आले का महाराज? काय सोय करू सांगा तुमची. हा, पाठी घेऊन जाऊ का एखादी गाडी फिडी बोलू तुम्हाला न्यायला शाळेत? काहून रे दादा, असं काहून बोलायलास? काहून नाही रे बाबा चेत्या, आता चल बरं शाळेत, लवकर उशीर आला. चला, ए चल रे, चल रे, चल.
ए, तुझं नाव काय ग? माझं नाव पूजा आहे, पण मला सगळे बबलीच म्हणतात. ए ऐक ना, मी इथे नवीन आहे ना, माझं कालच ॲडमिशन झालं आहे, तर मला इथली कोणाशीच ओळख नाही आहे, तर मला तू सांगशील का सगळं? हो हो, तू काही टेन्शन घेऊ नको, मी तुला सगळं सांगते.
ए चेत्या, हे नवीन आयटम कोण आहे रे? काय नवीन आयटम कुठे कुठे आहे रे? अरे ती काय रे, त्या पुढेच बसली ना पल्लीकडून, पाय ती. हा, नवीनच दिसायली बा, मस्त पोरगी दिसायली. अरे बाप दाद्या, ही तर लयच भारी दिसती की रे. हिचे लांब लांब केस येतं, मोठमोठे डोळे येतं, नाक, कान, हात, पाय सगळंच भारी आहे बा हिचं तर. हा, लयच भारी दिसते रे ही. हिला तर मीच पटवतो रे बाबा, काय झालं तरी पण. काय चेत्या, तुला जरासं तरी शोभतंय का रे? हा, नुसता गेल्या केस सारखा वागतोस पाय. कोणती पोरगी दिसली गेलं मीच पटवतो, कोणती पोरगी दिसली गेला मीच पटवतो. अरे एखादी तर पोरगी आम्हाला पटवू दे रे, नाहीतर आम्ही तुझ्या संग राहणार नाही बरं का, असं जर करशील तर तू. हे पाय दादू भाऊ, तू पण लाईन मार, मी पण लाईन मारतो, ज्याला पटली त्याला पटली. जाऊ दे, राहू दे भाऊ, मी काय लाईन फिन मारत नाही. तुला पटवायची तूच पटव, मी काय मागायला लागत नाही, काय नाही.
हा, तू या माघार घेतली म्हणल्यावर आता 10 मिनिटात येईल पटवतो रे. तू फक्त पाहिजेच कसं इम्प्रेस करतो हिला आता. Excuse me, a new admission.
काय रे?
What is your name?
My name is Babli and I am from Devthana, taluka Jilla Hingoli. Today I am joining our school. This is my first day. And what is your sweet name? मायो, हिला उगाच इंग्लिश बोललो रे बाबा, लयच खडं खडं इंग्लिश हाणायली ना.
बरं बरं, ऐक ना, मला एक विचारायचं होतं तुला, विचारू का?
हो हो, विचार ना.
काय नाही, मला विचारायचं होतं तुला एखादा बॉयफ्रेंड आहे का म्हणलं.
नाही रे, मला बॉयफ्रेंड वगैरे काही नाही आहे. काय विचारलं? अरे बापरे, म्हणजे आपली लाईन क्लिअर आहे. बबलू चेतन कान भरे कसं नाव वाटतंय. आता तर हिला बातच प्रपोज करतो.
नाही ग, तसं काही नाही, म्हणजे एवढी भारी दिसते तू, लांब लांब केस, नाक, डोळे, हात, किती भारी आहे ना सगळं. तुझा आवाज पण एवढा पोपटावानी भारी आहे, म्हणून म्हणलं बुवा एवढ्या चांगल्या पोरीला बॉयफ्रेंड असणारच ना. तर मनातला डाऊट क्लिअर केला की आहे का नाही बॉयफ्रेंड म्हणून तुला.
असं का? बरं बरं.
बरं ऐक ना, तुला एक अजून एक गोष्ट बोलायची होती, बोलू का?
हो हो, बोल की.
बबली, I love you. मला तुला आवडली, मी त्यावर प्रेम करतो आणि आपण दोघं आयुष्यभर सोबत राहू.
ए हलकटा मेल्या, तो तोंड तरी पाहिलं का आरशात? का तोंड्या वाळलेल्या गुहावरी तो तोंड आहे आणि चालला मला प्रपोज करायला भाड्या. हा हरामखोरा, परत जर काय बोलला ना तुला लयच हानील धरू ना, चपलाने थोबाड फोडील तुझं.
ए बबले, हो म्हण नाही तर नाही म्हण. हा भाड्यान हरामखोर आणि हेन तेन वाळलेल्या गुहानी तोंड असं बोलायची तुला काय गरज होती का? जास्त टरटर राहिली का तू? नवीन ऍडमिशन आहे म्हणलं, तुला माहित नाही म्हणलं, या वर्गातला डॉन हो म्हणलं, समजलं ना? जर टरटर करशील ना तुला किडनॅपच करील म्हणलं. हा, जास्त आगावचं बोलायचं नाही.
थांब, मी तुझं नाव माझ्या पप्पाला सांगते आणि तुला मारायला लावते, बघ तू आता.
काय जाय सांगते, बापाला सांगते, भावाला सांगते, आजाला सांग, कोणाला घेऊन यायचं ते घेऊन ये म्हणलं. चेतन बोलतात म्हणलं, चेतन या वर्गातला डॉन हो म्हणलं, समजलं ना? त्या बापाला आणि त्या भावाला घरी येऊन मारेल म्हणलं, एकटाच कापी हो तुमच्या सगळ्या परिवाराला, समजलं ना? हा, जास्त टळटळ करायचं नाही. पोरगी आहेस म्हणून सोडायलो ना, पोरगा जर असतं ना तर आता लोक रटे देऊन मोकळच केलं असतं.
ए बाबा, तुम्ही पप्पाला काय बोल नको बरं का, नाही तिथे केस धरून हलवील धरून, समजलं ना? हरामखोरा, जास्त टळटळ करायला का तू गु खाऊ? हा डॉन डॉन म्हणायला तुला अक्कल आहे का? तुला एक दोन तरी येतात का? हा चालना टळटळ करा, माझ्या बापाला मारतो, माझ्या भावाला मानतो. माझ्या भावाला जर नाव सांगितलं ना तू हागस तर माराल तुला, हागस तर, समजलं? हे लयच बोलतं का बबली, उगा शायनिंग मारत राहतं. तू काय कर, तुझ्या पप्पालाच नाव सांग आणि असं मारायला लावती का नाही याला? हो हो, मी आता नाव सांगणार आहे आणि याला मारायच लावणार आहे.
ए ए डबल बॅटरी सिंगल पॉवर, तुला काय बोललो का मी? हा, तू काय आमच्या मध्ये ट्र ट्र करायली? हा, वारी कुठली पच पच करायली, तुला काय घेणं नाही का आमच्या मॅटरवरून? मग बस ना, तो दप्तर बिप्तर सगळं फाडून टाकेल हा?
थांब, तुझं नाव आता माझ्या पप्पाला सांगते. मला पण काही पण बोलला आणि माझ्या बेस्ट फ्रेंडला पण काही बोलला ना तू, तुला असं मारायला होते का नाही, माझ्या पप्पाला फक्त येऊच दे तू.
तर बाप काय करेल हे मला? नुसत्या बापाच्या कोट्या धमक्या द्यायली, बापाला येऊ दे, बापाला येऊ दे, येऊ दे त्या बापाला, त्या बापाला उचलून हाणतो आता, पाय फक्त तू. याचे त्या सराले रे, शांत बस. Good morning sir.
Good morning sir. Good morning, good morning पोरं, बसा खाली. बबली बेटा, का रडतेस तू? काय झालं तुला रडायला?
पप्पा, मला या चेत्याने I love you म्हणलं आणि मी त्याला म्हणलं, मी पप्पाला नाव सांगतो, तर तो म्हटला त्या पप्पाला सांगतो, भावाला सांगतो, आजाला कोणाला सांग म्हणून, त्या पूर्ण खानदानाला घेऊन ये म्हणे, सगळ्याला किडनॅप करतो, मारतो आणि तुझ्या संग लग्न करतो, काही पण म्हण लागलं पप्पा.
पप्पा, अरे बापा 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 बापा, या मास्तरची पोरगी आहे का रही? मेलाकडे आता चेत्या गेला बाराच्या भावात. या पायमोडे सरच्या पुरीला प्रपोज केला बाबा, आता तर याचं काहीच खरं नाही.
हो ना, ते चेत्या ना का? बरं बरं, थांब थांब, तू रडू नको बाळा, तू थांब, मी हो ना इथं, मी हो, तू काय टेन्शन घेऊ नको. ए काळ तोंड्या चेत्या, इकडे रे तू, गाढवा डुकरा, इकडे तू.
नाही नाही, बोला ना सर, इथूनच बोला, काय बोलायचं ते.
तू येतो इकडं का मी येऊ तिकडं? मी तिकडे जर आलो ना तर तुला मुतोच तर मारेल हा. तू इकडे जर आला तर मी तू काही करणार नाही.
नाही नाही नाही, येतो सर बाबा, मीच येतो तिकडे, पण तुझ्या पाया पडतो सर, म्हणले मारू नका प्लीज हो सर, येतो येतो, मीच येतो.
हा माकडा डुकरा, माझ्या पोरीला तू असं बोलतो? हा, तू जर मास्तरच्या पोरीला असं बोलशील तर दुसऱ्या पोरी तुझ्यासाठी काहीच नाही. तर थांबतो आता, तो ढुंगणच लाल करतो रे, थांबतो.
अरे बाबा, मेलो रे, मास्तर पाय काढा की हो तुमचा. ए बायो, मेलो रे बापा, काय रे.
हरामखोरा, हा तू लय माजल्यावानी करायला ना, थांबतो आता, उचलून आपटतो तुला, थांब. हा, बोलशील का सांग कोण्या पोरीला तसं बोलशील का सांग लवकर.
नाही बोलत हो सर, बायचान बोलत नाही, सगळ्या पोरीला मी बहीणच मारतो बाबा. बाबा, पण डोकं फुटलं सर, रक्त निघायला ॲम्ब्युलन्सला बोलवा सर, मरतो नाही तर. आयो सर, मायच्यान मी आईची शपथ कोणालाच बोलत नाही पुन्हा तसं. सोडा की हो सर, किती मारता बाबा, मरून जाईल की मी. अरे बापू, मेलो रे बाबा. ए बबली ताई, मला माफ कर की, पप्पाला सांग की म्हणा दादाला नको मारू म्हणा पप्पा, तुम्ही बहीणच ना बबली.
पुन्हा जर कोण्या पोरीला काही बोलला, वर्गात डॉनपणा केला तर तुला मुतोच तर मारतो आणि मुतला काऊन म्हणून अजून मारतो, समजलं ना? हा चल, सोडायला आता तुला एकदाच.
अरे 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 अरे, हातच मोडला रे बाबा या मास्तरनं. थांबा, आता या मास्तरचा कुठं ना कुठं बदला घेतोच आता मी. मी काय मुका राहणारा दिसलो का तुम्हाला?